राज्यात वनविभागाच्या जटायू संवर्धन प्रकल्पाची सुरुवात झाली आहे. चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बोटेझरी इथं हरियाणा येथून आणलेल्या दहा गिधाडांना निसर्गमुक्त करण्यात आलं. एका मोठ्या पिंजऱ्यात या दहा गिधाडांना इथल्या हवामानाचा सराव होण्यासाठी सध्या मोठ्या पिंजऱ्यात सोडलं आहे. राज्यात गिधाडांची संख्या चिंताजनक घटल्यानं एकूण निसर्ग साखळीतील दुवा कमकुवत झाला आहे. हरियाणा येथील पिंजोर इथल्या गिधड संवर्धन प्रकल्पातून पांढऱ्या पाठीच्या गिधड प्रजातीची चार वर्षे वयाची गिधडे ताडोब्यात सोडून इथं गिधडांची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहे. अयोध्येतील राम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाच्या निमित्तानं रामायणातील महत्त्वाचे पात्र असलेल्या जटायूच्या संवर्धनासाठी वनविभागानं हे महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. पुढील तीन महिने या मोठ्या पिंजऱ्यात इथल्या हवामानाशी समरस झाल्यानंतर त्यांना प्रत्यक्ष नैसर्गिक अधिवासात सोडलं जाणार आहे. maharashtra वनविभाग या गिधाडांच्या एकूण हालचालीवर दैनंदिन लक्ष ठेवणार आहे.
जटायू हे आता ताडोबा जंगलामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर याचं संवर्धन झाल्यानंतर हे आकाशामध्ये विहार करतील आणि या जीवसृष्टीमधला महत्त्वाचा दुवा असणारा जटायू हा आमच्या चंद्रपूरकर जनतेला निश्चितपणे या प्राणीसृष्टीमध्ये आपलं योगदान देईल आणि प्रभू रामाचीही आठवण स्मरण करून देईल.